सध्याच्या थंड वातावरणामध्ये कडधान्यांना अचूक पद्धतीने मोड आणणे गरजेचे असते. मग ते कसे आणावे? ह्या दिवसामध्ये शरीराला ऊर्जेचा स्रोत हवाच, पण पोषण मूल्यांनी भरलेला जर आहार घेतला तर या दिवसामध्ये तुम्ही निरोगी राहू शकता. त्यासाठी कडधान्य
भिजवायच्या पहिले आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण कडधान्यांना पावडर वगैरे लावलेली असते, त्याच्यामुळे ते 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया एक एक करून. matki मी आता 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिच्यातनं कोणतंही खराब पाणी पावडरचं वगैरे निघत नाही आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये matki भिजत ठेवायची आहे ते भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात मी ही सगळी matki काढून घेणार आहे. आता
इथे आपण 4 प्रकारचं कडधान्य घेतलेले आहे, त्यांना देखील स्वच्छ धुवून ज्या भांड्यामध्ये आपण कडधान्य भिजवणार आहे त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस सगळ्या कडधान्यांना करायची आहे. यांना जर योग्य ऊब ओलावा मिळाला तर हिवाळ्यातही मोड मस्त येतात. नाही तर काही जण म्हणतात की हिवाळ्यात मोड येत नाही, पण जर या पद्धतीने तुम्ही मोड आणले तर ते चिकट देखील होणार नाही आणि उग्र वासही येणार नाही.
हे धुतलेले कडधान्य आता आपण ज्याच्यात आपल्याला भिजवायचे त्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. वातावरणात थोडासा गारवा आलेला आहे, त्याच्यामुळे मी ह्या कडधान्यांमध्ये थोडंसं कोमट पाणी घालणार आहे. थंडीच्या दिवसात कडधान्यांना लवकर मोड येत नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं कोमट पाणी घालणार आहे. पाणी आता कोमट झालेले आहे. आता हे कोमट झालेलं पाणी मी सगळ्या कडधान्यांमध्ये थोडं थोडं घालते आहे, म्हणजे आपल्या कडधान्यांना लवकर मोड येतील. अगदी हाताला सहन होतं एवढंच घालायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्हाला कोमट पाणी घालायची काही गरज पडणार नाही, कारण उन्हाळ्यामध्ये कडधान्यांना लवकर मोड येतात, त्याच्यामुळे तुम्ही नॉर्मल पाणी टाकू शकता त्याच्यात. आणि कडधान्यांमध्ये जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हा पुरेसं पाणी घालायचं आहे. सर्व बाउलमध्ये जास्त पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला हे आता 6-7 तासांसाठी झाकून ठेवायचं आहे. आता दुपारचे 2-2:30चा टाईम झालेला आहे, 2:30 वाजलेले आहे घड्याळामध्ये. हे भिजवलेले कडधान्य आता एक एक करून धुवून घेणार आहे आपण, म्हणजे या कडधान्यांचा मोड आल्यानंतर वास येणार नाही आणि चिकट पण होणार नाही. आता एक एक करून आपण सर्व कडधान्य धुवून घेऊया. आपण दुपारी 2:30 वाजता कडधान्य भिजत घातले होते आणि आता रात्रीचे 9 वाजलेले आहे, म्हणजे मी 6 ते 7 तास कडधान्य भिजत घातले होते.
आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले हे अख्खे मूग मी साईडला ठेवते आणि आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे. त्या चाळणीमध्ये जे पाणी नितरवलेली चवळी आहे ती चवळी टाकते आहे मी.
ह्याच पद्धतीने सर्व कडधान्य स्वच्छ धुवून त्यांच्यातलं पाणी काढून आपल्याला चाळणीत ठेवायचे आहे मोड आणण्यासाठी.
आता ही चाळणी आपण एक भांडं घेणार आहे. या प्रकारे मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवणार आहे. म्हणजे भांडं असं घ्यायचं आहे की जे चाळणीपेक्षा छोटं असेल आणि चाळणीला खालून हवा पण लागली पाहिजे अशी ठेवायची आहे चाळणी. आणि त्या चाळणीवरती एक सुती कापड अंथरायचं आहे. या प्रकारे सर्व साईडने कडधान्य झाकले गेले पाहिजे असं आपल्याला छान कापड अंथरायचं आहे. आणि हे सकाळपर्यंत आपण ठेवूया. आपले रात्रीचे 9 वाजलेले आहे. सकाळी 7 ते 8 तासांमध्ये आपल्या मस्तपैकी कडधान्यांना मोड येणार आहे आणि ते पण कोणत्याही प्रकारची चिकट होणार नाही किंवा त्यांना उग्र वास येणार नाही. तर आपण सकाळी आता आपले कडधान्य उघडून बघूया. आपल्या कडधान्यांना पाणी काढून आता 8 ते 10 तास झालेला आहे. बघा आपल्या मटकीला मूगला किती सुंदर मोड आलेले आहेत, एकदम जाड जाड एकदम लांब लांब मोड आलेले आहेत. याला मोड येत आहेत, बघू शकतायत तुम्ही. आता मोड यायला सुरुवात झालेली आहे. तसंच मटकीला सुद्धा एकदम सुंदर मोड आलेले आहे. हरभऱ्यांना पण यायला सुरुवात झालेलीच होती मोड. ह्या सगळ्या कडधान्यांची मिक्स भाजी इतकी सुंदर लागते ना, आणि खायला तर चविष्ट असतेच पण ती पौष्टिक देखील असते. तर तुम्ही देखील बाहेरची matki आणण्यापेक्षा घरच्या घरी गावठी मटकीचे जर मोड आणले तर ते अगदी हेल्दी आणि खायला देखील चविष्ट लागते. तर तुम्ही घरच्या घरी मटकीला या प्रकारे मोड आणून नक्की बघा. तर चला भेटूया लवकरच. Bye bye.